मी खूप सुंदर होते, पण या जगात मी एकटी होते. त्यामुळे मी एका मुलाला माझ्या घरात नोकर म्हणून ठेवलं. तो मुलगा वयाने 20 वर्षांचा होता, पण दिसण्यात 30 वर्षांचा वाटत होता. जेव्हा मी त्याला बघितलं तेव्हा माझं मन बेचैन होऊ लागलं आणि हळूहळू मला तो आवडू लागला. घरातील कामांसोबतच मी त्याच्याकडून काही वैयक्तिक कामं देखील करून घ्यावी अशी इच्छा करू लागले. म्हणून मी त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागले. जेव्हा मी स्नान करून बाहेर येईन तेव्हा ओले केस घेऊन त्याच्यासमोर जात असे. त्याला माझं असं रूप पाहून नजरेतून काहीतरी चुकत होतं. एका रात्री तो माझ्याशी प्रेमाने बोलू लागला आणि म्हणाला, मालकीन, तुम्हाला जे काही हवं असेल ते मी देण्यासाठी तयार आहे. हे ऐकून मी आनंदाने नाचले. त्यानंतर त्याने खोलीची लाईट बंद केली आणि मित्रांनो, माझं नाव अनिता आहे आणि मी अतिशय सुंदर आहे. जो कोणी मला पाहतो तो फक्त पाहतच राहतो. माझ्या सौंदर्याची चर्चा संपूर्ण घरात होत होती. मी गोऱ्या रंगाची मालकीन होते आणि प्रत्येक पुरुष मला पाहून नजर हटवू शकत नव्हता. माझं सौंदर्य अप्रतिम होतं, पण माझं भाग्य तितकं चांगलं नव्हतं. आमच्याकडे पैशांची कमतरता नव्हती आणि माझ्या सौंदर्याची कोणतीही तुलना नव्हती. जेव्हा मी बाहेर पडायचे, लोक मला पायापर्यंत पाहत असत. माझे आई वडीलही या गोष्टीबद्दल चिंतित होते की मी इतकी सुंदर आणि तरुण मुलगी घरात आहे, म्हणून काही चुकीचं होऊ नये म्हणून त्यांनी माझं लग्न लवकर करायचं ठरवलं. एक दिवस मी माझ्या नातलगाच्या लग्नात गेले होते. तिथे आईच्या एका चुलत बहिणीने मला आवडते असं सांगितलं. तिने सांगितलं की तिचा मुलगा तरुण आहे आणि त्यांच्याकडे इतका पैसा आहे की ते मला सोन्याच्या तोळ्यात तवलू शकतात. तिने माझ्या आईकडे माझ्या लग्नासाठी प्रस्ताव ठेवला आणि वचन दिलं की ते मला खूप आनंदी ठेवतील. हे ऐकून माझ्या आईला आनंद झाला आणि तिने होकार दिला. अशा प्रकारे 20 वर्षांच्या वयात मी माझ्या पतीच्या मोठ्या बंगल्यात गेले. माझा पतीही खूप सुंदर आणि तरुण होता. जेव्हा आम्ही दोघे एकत्र उभे होतो तेव्हा लोक आम्हाला पाहतच राहायचे आणि असं वाटायचं की त्यांनी कधीही इतकं सुंदर जोडपं पाहिलं नव्हतं. आमच्या नातलगांना आम्हाला पाहून ईर्ष्या होत होती आणि कदाचित आमच्या आनंदाला कोणाची वाईट नजर लागली असावी. हे सर्व पाहून मला आनंद खूप झाला की देवाने आम्हाला किती आनंद दिला आहे. पण कदाचित नशिबाने काही दुसरंच ठरवलं होतं. लग्नाला फक्त 1 महिना झाला होता आणि माझा पती मृत्यूला समोर गेला. त्यांच्या फॅक्टरीत लागलेल्या आगीमध्ये तो अडकला आणि त्या अपघातात अनेक लोक मरण पावले. त्यात माझा पतीही होता. लहान वयातच मी विधवा झाले आणि माझ्या सर्व स्वप्नांना विराम लागला. आमच्या आनंदावर कोणाची वाईट नजर लागली होती. पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या वकिलांनी माझ्याकडे येऊन सांगितलं की माझ्या पतीने लग्नानंतर हा बंगला माझ्या नावावर करून ठेवला होता.
ते मला या गोष्टीचा आश्चर्यचकित करणारा संदेश देणार होते, पण त्यांच्या निधनामुळे ते मला सांगू शकले नाहीत. मी माझ्या आई-वडिलांच्या घराकडे परत जाण्याऐवजी या बंगल्यातच राहण्याचा निर्णय घेतला. माझ्या सासू सासऱ्यांनी आधीच माझ्या पतीला दुसरं घर दिलं होतं, त्यामुळे मी या घराची एकटी मालकीण बनले. माझ्या पतीचा व्यवसाय त्याच्या भावांकडे गेला आणि प्रत्येक महिन्यात माझ्या खात्यात एक ठराविक रक्कम येत राहिली. मी लहानपणापासून आरामदायक जीवन जगले होते, त्यामुळे मला कोणत्याही कामाची सवय नव्हती. आधी माझ्या चारही बाजूला नोकर असायचे, पण आता बंगला पूर्णपणे रिकामा झाला होता आणि मला नोकराची खूप गरज होती. कोणावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी कठीण होतं, कारण मी एकटी राहत होते आणि माझं सौंदर्य एक चिंतेचा विषय होता. एक दिवस माझी मैत्रीण घरात आली आणि म्हणाली, तू एकटी राहतेस, तुला एखादा नोकर ठेवावाच लागेल. मी तिला सांगितलं, आजकाल कोणावर विश्वास ठेवणं कठीण आहे. त्यानंतर तिने सांगितलं की तिच्याकडे एक नोकराणी आहे, जिचा छोटा भाऊ सध्या फ्री आहे आणि कधी कधी त्यांच्या घरी येत असतो. ती म्हणाली, तो तुझ्या घरची सगळी कामं सांभाळेल आणि तुझी काळजी देखील घेईल. मी तिला विचारलं, तुम्हाला खात्री आहे की त्याला घरची कामं येतात का? ती म्हणाली, हो, त्याला सगळं येतं. मी विचार केला आणि नंतर होकार दिला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी तो माझ्या घरात आला आणि त्याला पाहून मी आश्चर्यचकित झाले. तो 20 वर्षांचा मुलगा होता, जो खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत होता. माझ्या मैत्रिणीने त्याला आधीच सगळं समजावलं होतं आणि तो खरोखरच एक चांगला मुलगा होता. त्याने ताबडतोब सगळी कामं पूर्ण केली. मी त्याला बंगल्याच्या एका क्वार्टरमध्ये राहायला जागा दिली, कारण घरात फक्त मी एकटीच राहत होते आणि मी जास्त नोकर ठेवण्याचा विचार करत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्याला नाश्ता तयार करण्यासाठी सांगणार होते, पण त्याने आधीच नाश्ता तयार करून ठेवला होता. मी त्याला खोलीत बोलावलं. मी अजूनही नाईट गाऊनमध्येच होते आणि जेव्हा त्याने नाश्ता टेबलावर ठेवला तेव्हा मी त्याच्याकडे पाहतच राहिले. तो फक्त 20 वर्षांचा होता, पण खूप आकर्षक आणि प्रौढ दिसत होता. त्याची उपस्थिती अचानक मला अस्वस्थ करू लागली, कारण या मोठ्या बंगल्यात फक्त आम्ही दोघेच होतो. माझ्या मनात एक भयंकर भीती निर्माण झाली, कारण मी देखील तरुण आणि सुंदर होते आणि माझ्या सौंदर्याची चर्चा प्रत्येक ठिकाणी होत होती. मला असं वाटायला लागलं की कदाचित तोही माझ्याबद्दल वाईट विचार करू लागेल. मी त्याला न विचारता नोकरीवर ठेवलं होतं, पण आता मला जाणवलं की मला आधी या बाबतीत विचार केला पाहिजे होता. मी त्याला दिवसभरात करावयाचे काम सांगितलं आणि तो त्यात गुंतला देखील. पण माझ्या मनावर एक विचित्र दडपण आलं होतं. माझ्या मनात विचार येऊ लागले की कदाचित मला एक महिला नोकर ठेवायला पाहिजे, त्यामुळे मला सुरक्षितता वाटली असती. बरेच दिवस झाले होते, पण माझ्या कुटुंबातील कोणीही मला भेटायला आलं नव्हतं. कदाचित त्यांना माझी काहीही काळजी नव्हती. सासरच्यांनी तर आधीच मला अपशकुनी मानलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की मी त्यांच्या मुलाला खाल्लं आहे आणि आता सगळी संपत्ती माझ्या नावावर आली आहे.
पण खरी गोष्ट अशी होती, माझ्या पतीने या सर्व गोष्टी मला त्यांच्या विरुद्ध दिल्या होत्या. अचानक एक दिवस माझी चुलत बहीण मला भेटायला आली. ती माझी बालपणीची मैत्रीण होती आणि आम्ही दोघी एकत्र जास्त वेळ बोलत होतो. मी तिला घरातील कामांसाठी एक विश्वासू नोकर शोधण्याबद्दल सांगितलं. जेव्हा तिने माझ्या नोकराला पाहिलं तेव्हा ती म्हणाली, हा मुलगा तर खूपच चांगला दिसतो आणि मेहनती आहे. मग मी तिला विचारलं, मग तर मला नवीन नोकराची काय गरज? त्यावर तिने माझ्या शंका सांगितल्या आणि हसत म्हणाली, अनिता, तू नको त्या गोष्टीची काळजी करतेस. त्याची बहीण तुझी मैत्रीण आहे, ती देखील विश्वासू आहे, म्हणून तिचा भाऊही नक्कीच प्रामाणिक असेल. आणि आजकाल नवीन नोकर ठेवण्याच्या त्रासात अजिबात पडू नकोस. ते कमी काम करतात आणि चमत्कार करतात. जर कोणीतरी तुझं काही चोरलं तर तू काय करशील? तू तर एकटीच राहतेस आणि मला नाही वाटत की तू कोणताही प्रकारचा धोका पत्करावास. तिचं ऐकून मी अजून विचारात पडले. ती बरोबर बोलत होती. खरोखरच मला त्या मुलावर आधीपासूनच विश्वास होता, कारण त्याने कधीही वाईट वागणूक दाखवली नव्हती. पण नवीन नोकरांवर विश्वास ठेवणं कठीण होतं. जाताना माझ्या चुलत बहिणीने एक सल्ला दिला, जर तुला इतकी शंका आहे तर तू त्याला एक चाचणी घालून पाहू शकतेस. तिचं ऐकून मला एक मार्ग मिळाला आणि तिचं सुचवलेलं खरं वाटलं. मी ठरवलं की मी त्या नोकराची परीक्षा घेईन. जर तो या परीक्षेत पास झाला तर मी त्याला कायमचा ठेवेन. माझं पतीवर खूप प्रेम होतं आणि मी दुसऱ्या कोणाशी लग्न करण्याचा विचार देखील करत नव्हते. मी ठरवलं होतं की माझ्या पतीच्या आठवणींमध्ये मी या बंगल्यात एकटीच उर्वरित जीवन घालवेन. या निर्णयामुळे माझे आई वडील नाराज झाले होते. त्यांना वाटत होतं की मी पुन्हा लग्न करावं, पण मी ठाम नकार दिला होता. मला विश्वास होता की स्वर्गातही मी माझ्या आधीच्या पतीकडे जाईन, म्हणून दुसऱ्या लग्नाच्या विचारातून मी दूर गेले. आता मी माझ्या नोकराला पूर्णपणे परीक्षेत ठरवण्याचा निर्णय घेतला. मी त्याची चाचणी घेण्यासाठी काही योजना आखल्या. एक दिवस संध्याकाळी मी जाणीवपूर्वक एक शॉपिंग बॅगमध्ये खूप सारे पैसे ठेवले आणि ती बॅग दाराजवळ ठेवली. नंतर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी भेटायला गेले. काही वेळाने परत आल्यावर मी बघितलं की बॅग गायब झाली होती आणि नोकरही घरात नव्हता. मी थोडी चिंतेत पडले की कदाचित तो पैसे घेऊन पळून गेला असेल. मी विचार करत होते त्याच वेळी दरवाजातून नोकर घरी आला. त्याच्या हातात तीच बॅग होती. त्याने ती माझ्या समोर टेबलवर ठेवली आणि म्हणाला, मालकीनबाई, मला ही बॅग दाराजवळ सापडली. यात तुमचे पैसे होते. तुम्ही घरात नव्हता म्हणून मी हे लपवून ठेवलं आणि आता तुमच्यासमोर ठेवतो. तुमचा विश्वास मला परत दिला. हे ऐकून मला खूप आनंद झाला, कारण माझ्या नोकराची पैशांवर नजर नव्हती. त्याने एकही पैसा घेतला नव्हता. याचा अर्थ त्याला चोरीची सवय नव्हती. जर त्याला चोरी करायची भावना असती तर त्याने थोडे पैसे नक्कीच घेतले असते. हे पाहून मला खूप समाधान झालं. पण तितक्यात एक दुसरा विचार माझ्या मनात आला. जर त्याला पैशांवर नजर नसेल तर त्याची नियत माझ्या इज्जतीकडे कशी असू शकते? मी अजूनही तरुण होते आणि तो मुलगा आता तरुण वयात आला होता.
अशा परिस्थितीत त्या मोठ्या बंगल्यात आपल्याला एकत्र राहणं योग्य नसावं. मला माहीत होतं की मी कोणत्याही अपरिचित व्यक्तीसोबत राहायला इच्छुक नव्हते, पण मला त्याची आवश्यकता होती. माझ्या मनात त्याला अंतिम परीक्षेत ठेवण्याचा विचार आला. जर तो त्या परीक्षेतही पास झाला तर मी त्याला कायमचा ठेवण्याचा निर्णय घेईन. मी एक नाईटी घालून सजले आणि आरशात पाहिलं. मी इतकी सुंदर दिसत होते की माझं सौंदर्य मला काही काळ थांबवायला तयार नव्हतं. जर मी माझ्या सौंदर्याने मंत्रमुग्ध होऊन राहिले असेल तर तो मुलगा कसा थांबेल? तयारी पूर्ण झाल्यानंतर मी हॉलमध्ये जाऊन बसले. त्याला आवाज दिला आणि म्हटलं की टीव्हीवर काही फिल्म लाव. तो आत आला, टीव्ही चालू केला आणि एक नाटक सुरू केलं. मी लगेच त्याच्याकडून रिमोट घेतला आणि इंग्रजी चॅनल चालू केलं, जिथे एक रोमॅन्टिक फिल्म चालू होती आणि मी त्याला माझ्याजवळ बसण्यास सांगितलं. तोही बसला, पण त्याने आपलं डोकं खाली ठेवलं. मी त्याला सांगितलं, तू पण फिल्म पहा. मग आम्ही दोघांनी फिल्म बघायला सुरुवात केली, पण त्याने एकदाही टीव्हीकडे पाहिलं नाही आणि डोकं खाली ठेवलं. त्याचं हे वागणं मला खूप आवडलं. त्याने कधीही मला वाईट नजरेने पाहिलं नाही आणि माझ्या प्रत्येक प्रश्नाला शांतपणे आणि आदर्श पद्धतीने उत्तर दिलं. त्याचं वागणं इतकं सभ्य होतं की मी त्याच्या व्यक्तिमत्वावर प्रभावित झाले. मी खूप प्रयत्न केले, पण त्याने एकदाही डोकं वर केलं नाही. मी ठरवलं की मी त्याची परीक्षा आणखी काही दिवस घेईन, म्हणून मी रोज नवीन रंगाची नाईटी घालून हॉलमध्ये बसायला सुरुवात केली. एक दिवस मी त्याला फोन केला आणि म्हटलं, माझ्या खोलीत ये, मला काही ठिकाणी खूप वेदना होत आहेत. जेव्हा तो आला तेव्हा मी नाईटीमध्ये बेडवर झोपले होते. मला वाटलं की आज तो नक्कीच काहीतरी करेल आणि त्याचा संयम तुटेल, पण त्याने काहीच केलं नाही. तो डोकं झुकवून उभा राहिला आणि म्हणाला, मालकीन, मी डॉक्टरला फोन करू का? मी म्हणाले, नाही, याची काहीच गरज नाही, मी औषधं घेईन. यावेळी कोणत्याही डॉक्टरला आमंत्रित करण्याची काही गरज नाही. मी त्याला जवळ बोलावलं तर तो माझ्या जवळ आला, पण त्याच्या नजरा अजूनही खाली होत्या. त्याचं हे वर्तन मला आश्चर्यचकित करत होतं. मी अत्यंत सुंदर होते, ज्याला पाहून प्रत्येकाची नजर थांबते आणि प्रत्येकजण मला मिळवण्याची इच्छा ठेवतो. त्याने माझ्याकडे लक्ष दिलं नाही, हे मला पूर्णपणे गोंधळात टाकत होतं. मी माझ्या सर्व सौंदर्याचं प्रदर्शन करून त्याला चाचणी घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला एकदाही थेट नजरेने पाहिलं नाही. त्याने माझ्या सौंदर्याकडे लक्ष देऊनही दुर्लक्ष केलं. हे पाहून मी त्याच्या साधेपणावर आणि लाजरेपणावर आश्चर्यचकित झाले. त्या दिवशी मी ठरवलं की आता मला त्याची अजून कोणतीही चाचणी घ्यायची नाही. तो एक इमानदार आणि गुणी व्यक्ती आहे आणि आता मला त्यावर पूर्ण विश्वास आला आहे. पण अचानक काहीतरी घडलं ज्यामुळे मी हैराण झाले. तो पूर्णपणे बेकाबू झाला. त्याने उठून सर्व लाईट्स बंद केली आणि दरवाजाच्या जवळ उभा राहिला. मग तो म्हणाला, मालकीन, मी आपल्याजवळ काम करणं थांबवू इच्छितो. मी एक साधा माणूस आहे आणि मला माझ्या इच्छांवर नियंत्रण ठेवता येतं, पण तुमचं वागणं आणि पोशाख मला माझ्या इमानापासून दूर घेऊन जात आहेत. तुमच्या कृतींमुळे मी खूपच अडचणीत आहे. मी देखील तरुण आहे आणि एखाद्या महिलेकडे आकर्षित होणं स्वाभाविक आहे.
पण मी नेहमी स्वतःवर नियंत्रण ठेवलं आहे. आता हे माझ्यासाठी कठीण होऊन बसलं आहे. म्हणूनच मी लाईट्स बंद केली आणि माझ्या इच्छांना रोखलं. आपल्याला आणि मला या मोठ्या बंगल्यात एकटं राहणं, आता मला असं वाटतं की आपल्या भोवती काही शैतान आहेत जो आपल्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जातो आहे. आजपर्यंत मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं, पण मला भीती वाटते की मी कधी माझा संयम तुटेल आणि काही चुकीचं घडेल आणि माझ्या जीवनातील सर्व काही नष्ट होईल. त्याचं हे ऐकून मला स्वतःवर फारच लाज वाटली. तो किती इमानदारीने आणि साधेपणाने त्याचं काम करत होता, पण मी त्याचा संयम तोडण्याचा प्रयत्न केला. त्याला पारखण्याच्या प्रयत्नात मी खूप विचित्र गोष्टी करत होते. त्यावेळी मला समजलं नाही, कदाचित माझ्या वर्तनामुळे मी स्वतःला शैतानाच्या प्रभावाखाली आणून ठेवलं. आता मला असं वाटत होतं की मी किती मोठी चूक केली. तो खरा होता. जर त्याचा संयम तुटला असता आणि काही चुकलं असतं तर मी त्याला बदनाम केलं असतं आणि माझं मन कमी झालं असतं. खरं तर चूक पूर्णपणे माझीच होती. त्याने म्हटलं होतं की तो आता इथे काम करू शकत नाही आणि परत जाण्याची परवानगी मागितली. मी ताबडतोब त्याच्यासमोर उभी राहिले, स्वतःला चादरने झाकलं आणि लाईट चालू केली. मी त्याला माफी मागितली आणि सांगितलं की मी त्याची चाचणी घेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या चाचणीमध्ये मी स्वतः अपयशी ठरले. यावर त्याने सांगितलं, मालकीन, आपण खूप चांगल्या आणि सुंदर आहात. आपण एका नोकराऐवजी दुसऱ्या लग्नावर विचार करा. मी त्याला सांगितलं की मी आता पुन्हा कधीच लग्न करू शकत नाही. मी शपथ घेतली आहे की मी माझं बाकीचं जीवन माझ्या पतीच्या आठवणीत घालवीन. त्यावर त्याने सांगितलं, जसं तुम्हाला योग्य वाटतं तसं तुम्ही करा, पण आता मी इथे जास्त वेळ राहू शकत नाही. जर शक्य असेल तर दुसऱ्या नोकराची व्यवस्था करा. काही दिवस तो माझ्यासोबत काम करत राहिला. त्याचवेळी मला एक कामवाली मिळाली. त्यानंतर त्याने काम सोडलं आणि गेला. आजही मला त्याच्या आठवणी सतावत असतात, तेव्हा मला स्वतःवर फार लाज वाटते. तो एका फरिश्ताप्रमाणे होता, जो माझ्या आकर्षक वागण्यावरूनही त्याने आपला संयम नाही गमावला. त्याच्या या वागण्यानं मला एक मोठा धडा शिकवला की कधीकधी आपली परीक्षा घ्यायचा मार्ग चुकीचा असतो. एखाद्याला वारंवार परीक्षा घेत असताना आपण इतके पुढे जातो की ज्या त्रुटी आपल्याला दुसऱ्यांत दिसतात त्या आपल्यातच असतात. जितका आपण स्वतःला चांगलं मानतो तितकं कधीकधी समोरचा व्यक्तीही तितकाच चांगला असतो.